त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं या ठिकाणी या व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या विभागाचे आमदार आदरणीय सत्यजित भाऊ देशमुख, सम्राट बाबा महाडिक, आदरणीय अशोक पाटील तात्या, डॉक्टर सचिन पाटील, संग्राम गोयंगडे, सत्यजित पाटील, भगवान पाटील, सुखदेव पाटील, तेजस्विनी पाटील सरपंच, कृष्णात दाईंगडे, सुनील पाटील, त्याचबरोबर विकास उरुणकर, विजय पाटील, अशोक नेते, हिंदूराव पाटील, विजय काका, विठ्ठल गडकरी, मारुती जाधव, नौशाद मुल्ला, पोलीस पाटील, ग्रामसेवक उज्ज्वला जाधव, अमर शेठ, वेशीगावावरून आलेले माझे सहकारी माजी सरपंच उल्हास पाटील, हनुमंत पाटील आणि सगळीच प्रमुख मंडळी, जमलेल्या शेतकरी भावांनो, माता भगिनी, कार्यक्रमाला बराचसाच उशीर झालेला आहे. निश्चितच या ठिकाणी माझे सहकारी सुनील पाटील यांनी गावाचा सर्वांगीण विकासाचा ध्यास घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये निधी लाडेगावच्या विकासासाठी त्यांनी आणला, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. सतुभाऊच्याही भाषणामध्ये उल्लेख झाला, आपण जे आज सुरक्षित आहोत ते या देशातील जो सैनिक आज खऱ्या अर्थाने या देशाचं रक्षण करत आहे त्या सैनिकालाही आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी सलाम करतो. आणि निश्चितच सिंदूर या अभियानामध्ये सुद्धा आपलं सैनिक हे भक्कमपणानं या देशाचं रक्षण करेल आणि शत्रू राष्ट्राला धडा शिकवेल अशी आपण अपेक्षा बाळगूया आणि सर्व सैनिकांना मनापासून आपण शुभेच्छा देऊया. काका सुनील बरोबर आहे म्हटल्यावर गावात कामाला काही अडचणीला असं मला अजिबात वाटत नाही, कारण मगाशी काका एवढ्या जोरात बोलत होते आणि सुनील हे काकांचंच नाव घेत होता, त्यामुळे सुनीलला समजलंय की नेमकं कुणाला पकडावं. तर सुनील रावनी योग्य माणसाला खऱ्या अर्थानं पकडलेलं आहे. काका आणि आम्ही बरेच दिवस, बरेच वर्ष खऱ्या अर्थानं काम केलं.
आणि या मतदारसंघामध्ये एक प्रस्थापितांना गाडून विस्थापितांचं राज्य म्हणा किंवा विस्थापितांचं नेतृत्व लोकसभेला आम्ही या मतदारसंघामध्ये आणलं आणि त्या रूपानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम केलं. थोडं काका प्रखर विचाराचे आहेत, परंतु राजकारणामध्ये काम करत असताना थोडंसं मागं पुढं व्हावं लागतं. पण काका म्हणले, भाऊ काही मला ते जमत नाही. मी म्हटलं तसं जमलं तरच पुढं जाता येतंय. <laughs> नाही, राजकारणामध्ये टेबल बडवून दंगा करून चालत नाही. राजकारणामध्ये ज्याला कुठं थांबायचं कळतं तोच खऱ्या अर्थानं पुढं जात असतो. हा राजकारणाचा नियम आहे. ज्याच्या गाडीला ब्रेक नसतो त्याचा ऍक्सिडेंट 100% होत असतो. आणि म्हणून निश्चित काकांनी खऱ्या अर्थानं चळवळीमध्ये एक मोठं योगदान दिलेलं आहे आणि तो त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे. ते अनेक वेळा माझ्याबरोबर बोलत असतात, अनेक वेळा माझ्याबरोबर भांडत असतात आणि अनेक वेळा मी त्यांना आज म्हणजे तुम्हाला माहीत नसेल, काका जरी माझ्या माघारी तुमच्याविषयी माझ्याविषयी चांगलं बोलत नाही मला माहीत आहे, तरी सुद्धा आम्ही दोघं मात्र बोलत असतो. हे पहिलं ध्यानात ठेवा, आमच्या दोघांची युती आहे, नाही तुम्ही फसाल काकाचं ऐकून. आज हे काकांनी मी काही गोष्टीवर आम्ही बोलत असतो, वेगवेगळ्या विषयावर आम्ही चर्चा करत असतो. एक सतोभाऊ तुम्हाला सांगतो की मला व्हर्टिगोचा प्रचंड त्रास होता आणि काम करणं अशक्य होते. आणि काकाने मी बसल्यावर काका म्हटले की भाऊ तुम्ही प्राणायाम व्यायाम मी म्हणतोय असं करा. आणि आम्ही संगमनेरच्या रेस्ट हाऊसला होतो आणि सकाळी मग काकांनी ते प्राणायाम व्यायाम सुरू केला आणि मी बघत बघत 2-3 दिवस ते काकांचा प्राणायाम व्यायाम शिकलो. आणि मला सांगायला सार्थ अभिमान वाटतो की व्हर्टिगोचा त्रास मला गेला असेल तर तो एकमेव बीजी काकांच्यामुळे गेला. आणि मी गेली 6 वर्ष झाली, 6-7 वर्ष तो व्यायाम मी नित्यनियम सकाळी 1 तास 22 मिनिटं करतो. जग बुडलं तरी चालेल पण व्यायाम चुकवायचा नाही. दुसऱ्या बाजूला सुनीलराव म्हटले की आम्हाला ह्याला पैसे द्या त्याला पैसे द्या. मी मंत्री असताना पैसे दिलेले होते. त्याच्यानंतर पाणी पुरवठ्याची योजना, तर तो दोष तुमचा आहे, कारण मी ऐतोड्याला योजना पूर्ण करून दिली, ऐतोडे बुद्रुकला, कुरळपलाही तात्यांच्याकडे त्यावेळी मीच पैसे दिलं. आणि मी सुनीलरावला म्हणत होतो की ही योजना आपण घेऊया, पैसे लाईट बिल नंतर बघू आपण काय आहे. आता शेवटी पिण्याचं पाणी अत्यंत महत्वाचं आहे, परंतु ठीक आहे, आता भावाने मी प्रयत्न करून परत नव्यानं आपण त्याला मंजुरी घेऊन त्या योजनेला आपण गती देऊया. तरी सुनीलराव म्हणत होते की अजून निधी द्या, अजून निधी द्या. इथं आल्यानंतर कळलं की एक एक कोटीनं निधी आणणारं पहिलं गाव जर कोणतं असेल तर ते लाडेगाव आहे.
आणि सगळी हेड सुनीलरावला माहित आहेत की कुठल्या खात्यात पैसे शिल्लक आहेत. मी बसलो म्हटलं की सुनीलराव तुम्ही माझ्याबरोबरच आता चला, म्हणजे आम्हाला निदान पैसे शिल्लक कुठे एवढं तरी कळतील. आणि काही हरकत नाही, निधी भावी देतील, मी देतो, कारण हे सरकार आपलं सरकार आहे. मगाशी काका बोलता बोलता लाडक्या बहिणीकडे पैसे गेले, योजना तुम्ही बघा असं काकाला म्हणायचं होतं. मी म्हणलो काका लाडक्या बहिणीची पेन्सिल बंद करायची का? पण काका हुशार राहिले की टर्न घेतला, ते तुमचं तुम्ही बघा. काका आता परत आणि 700 रुपये वाढवायचे आहेत, त्यात 2100 रुपये करायचे आहेत. आलं का लक्षात? नाही, त्याच्यावरच आम्ही निवडून येतोय काका. तर बजेटमध्ये ह्या काही फार मोठ्या सरकारवरती भार लाडक्या बहिणीचा पडलाय असं समजायचं कारण नाही. तो माझ्या माहितीप्रमाणे 30-35 हजार कोटीचा भार आहे. राज्याचं बजेट 5 लाख कोटीचं आहे. त्यामुळे काका 35 हजार कोटीमुळं राज्याचा बॅलन्स बिघडतोय असं अजिबात नाही. शेतकऱ्याला आणि माई माऊलीला खऱ्या अर्थानं पैसे त्यांच्या घरामध्ये आलं पाहिजे ते, याचं कारण दोन वेळचं खाऊ पिऊ हा जर गावगाडा घालत असेल तर त्या गावगाड्याला बोनस म्हणून दोन पैसे द्यायला या देशातल्या जनतेनं मागं पुढं पाहता कामा नये. आणि म्हणून निश्चितपणानं सुनीलराव चिंता करू नका, पुढं जो जो पैसा विकासाला लागेल, तुमचं डीपीचं काम आहे, इतर सुविधामधून आम्ही पैसे आपल्याला उपलब्ध करून देऊ. माझ्याकडे तर तुम्ही कायमच येत असताय, पण आता तुम्ही सांगताय की दिला, अरे मी आमदार होऊन 6 महिने झाले काय, अजून एक वर्ष व्हायचं आहे, एक वर्ष झालं नाही अजून, 7-8 महिने झालं काय. नकटीच्या लग्नाला 17 इग्ना आधी मी होतोय का नाही आमदार, हे पंचायती होती. चालू, काय चिंता करू नको सुनीलराव. पैसे सतुभाऊ ही अभ्यासू नेतृत्व आहे, माझ्यापेक्षा जास्त पैसे कसं आणायचं हे सगळ्यात जास्त सुनीलराव सतुभाऊला माहित आहे, कारण ते पहिल्यापासून मुक्कामला तिथं होते. काय मी मात्र बांधावरचा गडी आहे, काय मला जर दिसलं तर मी हाक मारतोय, आलं का लक्षात? ते तुम्हाला सगळ्या गुहा माहिती आहे त्या. आणि सतुभाऊचं काम चांगलं आहे. मीही भाऊला म्हणतो की मलाही सांगत जावा, वजन एकट्याला उचलत नसलं तर माझा थोडा हातभार लावा, बरोबर आहे का भाऊ? पण भाऊ तसं करत नाही, एकटंच जाते घेऊन येते या. आणि मला मग सुनीलराव सारखा गडी सांगत येतोय की भाऊनं पोता आणलं, तुम्ही मुठभर बी कसं आणलं नाही. तर काही हरकत नाही, आता मी सतुभाऊला सोडत नाही, बरोबर आहे? भाऊला सोडत नाही म्हटलं भाऊ खुश झालं, पण मला केव्हा सोडायचं हे ठरवू नका म्हणतात.
राजकारणात काही खरं नसतं, कोण कोणाचं अजिबात नसतं. आजचा मित्र उद्याचा शत्रू, उद्याचा शत्रू परवाचा मित्र. राजकारणामध्ये सकाळी एका पक्षात, दुपारी एका, संध्याकाळी तिसऱ्याच असते ती. त्यामुळे राजकारण विरहित चळवळीमध्ये खऱ्या अर्थानं काम केलं. मी परवा मला सतुभाऊ असे बोलता बोलता म्हणले की भाऊ तुम्ही भाजपमध्ये या. मी आपला भाजपला सपोर्ट माणूस आहे. आपलं झोपडं का असेना पण राजासारखं राहायचं, दुसऱ्याच्या महालात कधीही जायचं नाही. कारण आमचं बीजी काका कुठल्या पक्षात गेलं का? पक्षात कुठल्या जायचं नाही. आपल्या आपल्या झोपड्यात आपल्याला पाहिजे तेव्हा जेवण बनवायचं, पाहिजे तेव्हा खायचं, पाहिजे तेव्हा झोपायचं, पाहिजे तेव्हा उठायचं. आंघोळ 2 दिवसांनी केली तरी चालते, कोणी विचारत नाही. तुमच्यात येऊन आम्हाला असे कपडे ड्रेस कुठनं आणायचं पुन्हा? आमच्याकडे साबणाला पैसे नाही ते. त्यामुळं आम्ही आहे तिथं आपलं ओके मध्ये आहे. काय उल्हासराव, बरोबर आहे का? काय नाही, आम्ही तुमचा हितचिंतक आहे, लक्षात आलं का तुमचं? आणि प्रामाणिक हितचिंतक आहे. जेवढं करता येईल तेवढं निश्चितपणानं करू. या भागाच्या विकासाला निश्चितपणानं निधी कमी पडू दिला जाणार नाही. मग ही सगळी गावं आमची जकराजवाडी, ढगेवाडी, आयतोडे, आयतोडे खुर्द, बुद्रुक, वशील, लाडेगाव, कुरळप हा सगळा पट्टा देवर्ड्यापर्यंत, चिकुर्ड्यापर्यंत, तर त्यात जिल्हा परिषदला तुम्हाला उभा राहायचं आहे. तुम्ही जरा चांगलं प्लॅन करा. तात्या म्हणणार भाऊन माझी आताच उमेदवारी उभा केली, कवा तरी उभा राहायला लागते, लक्षात आलं. आता मी जाऊन माढ्यात उभा राहिलो. पराभव हा महत्वाचा नाही, आपण लढतोय हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून निश्चितपणानं यावेळी जिल्हा परिषदला सगळी एकत्रित करून सगळ्यांची मोठ बांधून निश्चितपणानं जनतेला विश्वासात घेऊन जिल्हा परिषद, पंचायत समिती आले त्या. आणि मी तुम्हाला सांगतो, या देशाला नरेंद्र मोदींच्या रूपानं एक कणखर नेतृत्व मिळालंय, देवाभाऊच्या रूपाने एक अभ्यासू मुख्यमंत्री या महाराष्ट्राला मिळालेला आहे. आणि म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती ही विकासाची केंद्र सुद्धा आपल्या हातात असली पाहिजे ती. आणि म्हणून निश्चितपणानं त्याही दृष्टीनं आपण सगळी मिळून जिल्हा परिषद आणि पंचायत समित्याही कशा येतील या दृष्टीतनं प्रयत्न करूया. मला खात्री आहे की यावेळची पंचायत समिती आपण निश्चितपणानं जिंकू. जिल्हा परिषदेला सुद्धा आपलं बहुमत होईल, कारण सामान्य जनता ही मोदींच्यावरती नेतृत्वावरती विश्वास ठेवते, देवाभाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवू नये. आणि म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती जिंकणं काही अवघड नाही. आणि मी काका म्हटले जाहीर करा, काका मी काही निधी जाहीर करणार नाही, पण सुनीलजी चिंता करू नका, माझा निधी आला काय आणि भाऊचा आला काय, आमचं दोघांचं ठरून असतंय.
तिने तुमच्या गावाला दिला की मी दुसऱ्या गावाला देत असतो. काय आता भाऊ असं करू, पुढच्या वेळी तुम्ही गाव बदला, मी या गावावर देतो. सुनीलराव चिंता करू नका, तुम्हाला मी निश्चितपणानं यावेळी आम्ही दोघं बसून, कारण आम्ही एक नियोजन करत असतो की डबल निधी त्याच त्याच कामावरती किंवा त्या ह्याच्यावर जायला नको. पण सुनीलराव मी शब्द दिलाय तुम्हाला, तेवढा निधी 100% मी तुम्हाला देणार आहे म्हणजे आहे. तुमचे आणि तुम्ही जिथं तटल तिथं आम्ही आहेच की. कुठं लागलं आता कसं होणार, ते पाणी योजनेचं आम्ही दादाला सांगणार, तुम्ही म्हणणार म्याच आणलं, तुम्ही दिलंच नाही, असं ती बिरजीत आमची नावं टाका हो. <laughs> पण काही असून दे, सुनील सारखा एक तरुण उमदा कर्तबगार अभ्यासू नेतृत्व लाडेगाव या गावाला मिळालं आणि एक विकासाचा दृष्टिकोन असतात. कारण काम करणं, मी उल्हासचं सुद्धा कौतुक करतो की वशीमध्ये फार सुंदर काम केलं. कारण घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजायच्या एवढं सोपं नाही. एखादं काम मंजूर करून आणलं की 10-12 अर्ज विरोधात जातील. काम चालू झालं की विरोधकांचा अर्ज सुरू, लगेच चौकशा लावा, ह्यात एवढं खाल्लं त्यात तेवढं खाल्लं. तरी सुनील भाग्यवान आहे, बीजे काका त्याच्या बाजूला आहे. नाहीतर काम करणं किती अवघड आहे. काय किती विस्तार अधिकारी आमचे आहेत आणि त्यातलं माहितीच्या अधिकारवाल्यांना तर कामच नसतंय. साला सकाळी पिशवी गळ्यात अडकते ते, आणि पूर्वी जशी कुत्री शिकारीला निघायची की नाही तशी ही बरोबर पिशव्याला कुत्री बनवून सकाळी शिकारीला निघावं तसं हुडकीत जाते ती. कुठं काम चाललंय या, कुठं रोडचं काम चाललंय या, कुठं इमारतीचं चाललंय या. काका माहितीच्या अधिकारवाले फार हायफाय राहायला लागले.
माहितीच्या आयुक्तांनी काय काय लोकांना माहितीचा अधिकार टाकायला प्रतिबंध केला.
आणि आमदार साहेब लय त्रास आहे या माहितीच्या अधिकारवाल्यांचा. आणि ते बरोबर हुडकीत हुडकीत दुपारी त्या अधिकाऱ्याच्या समोर जाऊन बसते ती आणि लय भ्रष्टाचार झालाय, मला बघवना झालंय, ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि त्याचा हिस्सा मिळाला की मग म्हणते नाही 2 दिवसात त्यानं ओके काम केलंय. मी तर या मताचा आहे काका, म्हणजे मी मंत्री होतो तो माहितीच्या अधिकाराचा अर्ज आला की मी टार दिवशी फाडायचा आणि फेकून द्यायचा. मला अधिकारी म्हणायचे, अहो भाऊ त्याला माहिती द्यायला काय होईल, अरे सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ, बस गप्प, आपलं काय नाही द्यायचं म्हणायचं. एक जणानं तर अशी माहिती मागितली आहे, आता अखंड महाराष्ट्रातल्या वाचनालयांची माहिती मागितल्या, पुस्तकं किती खरेदी केली, पगारावर किती खर्च केला, अखंड महाराष्ट्रातलं. म्हणजे या माहितीच्या अधिकाराला मला वाटतं अण्णासाहेब हजारांनी ते चांगलं धोरण आणलं, कायदा आणला, पण त्याच्यावर बीजी काका आता आपल्याला आंदोलन करावं लागेल की माहितीचा अधिकार टाकण्याचा अधिकार त्या त्या गावातल्या व्यक्तीला असला पाहिजे. माझ्या गावात ग्रामपंचायत उभा राहत आहे, तर दुसऱ्याच्या गावातल्या माणसाने येऊन इथं अधिकार टाकता कामा नये. माझ्या गावातनं रस्ता जातोय तर त्या गावातल्या व्यक्तींना माहिती टाकून दे. पण हे बहादर अख्ख्या देशभर माहित्या टाकत सुटलेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की मी मंत्री असताना तुमच्या जिल्हा परिषदेच्या सभागृहात बोललो होतो की माहितीचा अधिकार जो टाकेल त्याच्यावर FIR दाखल करा. सतुभाऊ तात्या, हे माहिती अधिकारवाले एवढे हुशार, हे बीजी काका बी त्यात होतो. चला आमच्या चिचखाली येऊनच उपोषणला बसले आणि अख्ख्या महाराष्ट्रातले काका आले. तुम्ही आलात का नव्हता? अख्ख्या महाराष्ट्रातल्या माहिती अधिकारीवाले माझ्या घरापाशी आले. तुम्ही नव्हता आला, तुम्ही दुसऱ्या कारणासाठी आलात. पुन्हा ते शेती अवजाराला काका होता. अहो, मी मंत्री होतो तोवर मला काँग्रेसनं त्रास दिला नाही, राष्ट्रवादीनं दिला नाही, फक्त काकाच्या संघटनेनंच दिलं. अख्ख्या महाराष्ट्रात जाईल तिकडेही जात आडवी याची. पण मी बी भारी गाडी निघायचा, हिने टमाटो मारायला घेतलं की मी माझी गाडी थांबवायचा, आधी टमाटो मारा मग पुढे निघतो. मग काय काय वेळा बघा मी किती सौजन्य दाखवायचं, मी गाडी थांबवायचा, ह्यांच्या हातात हात घालायचा, हे हसायची तर मला, आणि मी गाडीत बसून निघालो की काळं झेंडं दाखवायची. पण काही हरकत नाही काका. त्यावेळी मला पोलीस अधिकारी बऱ्याच वेळा म्हणायचे, या बाजूनं आंदोलन चाललंय, तुमची गाडी या बाजूनं घ्या. पण काका, मी कधीही आंदोलन चुकवलं नाही. त्या काळात सुद्धा जिथं जिथं आंदोलन असेल, मी जातानाच असायचं आंदोलन, कांद्याचं, टमाट्याचं, पण मी त्या ठिकाणी गेलो. याचं कारण मला एका अधिकाऱ्याने विचारलं की भाऊ तिकडं आंदोलन चाललंय, तुमची गाडी तिकडंच निघाल्या. अरे म्हटलं, त्या आंदोलनातूनच सदाभाऊचा जन्म झालेला आहे, त्या माणसाने मला इथं वर पोचवलं. त्यांच्या भावना जाणून घेणं हे माझं काम आहे. आणि म्हणून निश्चित गावाच्या विकासाला आम्ही या ठिकाणी दोघेही मिळून चालना देऊ. सुनीलराव, तुम्ही अजिबात चिंता करू नका. पुढच्या काळामध्ये जी जी कामं आहेत ते आम्ही प्लॅन तयार करून 5 वर्षामध्ये सगळी कामं संपवू. आपण एक चांगला दवाखाना या ठिकाणी उभा करत आहात. निधीही भक्कम मिळालेला आहे काका. मला वाटतं की एवढा मोठा निधी नाही कुठे मिळालेला. निश्चितच काम
जीएसटी जवळजवळ 30 लाख आहे.
नाही, 18 लाख आहे काका, 18.
म्हणजे तुम्ही आमचंच पैसे आम्हाला कापून घेताय, हे काय?
आता हे आपलंच पैसे आपल्याला मागे देत असतात काका.
हे असलं कसलं गणित उगवून सांगायचं?
नाही, त्याला असं झालं, तुम्ही निवडून येणार झालाय, त्याला काय करावं आता?
पाठवून देऊया.
नाही, काकाला आता आपण कुठतरी उभा करूया काय?
पाडायचं म्हणून.
नाही, नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. परत एकदा सगळ्यांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.